केंद्रातील भाजप सरकारनं संघटित आणि असंघटित कामगारांसह शेतकऱ्यांना देशोधडीला लावलंय, असं परखड मत माकपचे जिल्हा सचिव कॉम्रेड ए बी पाटील यांनी व्यक्त केलं. कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली इथल्या कामगार भवनमध्ये झालेल्या माकपच्या अधिवेशनात ते बोलत होते. कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली इथं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं अधिवेशन झालं. प्रारंभी कॉम्रेड शिवाजी मगदुम यांच्या हस्ते ध्वजारोहण करून आणि शहीद स्तंभाला पुष्पांजली अर्पण करून अधिवेशनाचा शुभारंभ झाला. केंद्रात आणि राज्यात भाजप सरकार सत्तेत आल्यानंतर अनेक सार्वजनिक उद्योगांचं खाजगीकरण झालं. जीएसटी, नोटाबंदीसारखे जनताविरोधी निर्णय घेतले, त्यामुळे लाखो कामगार बेरोजगार झाले. शिवाय बांधकाम कामगार, आशा गटप्रवर्तक, ऊस तोडणी कामगार, घरेलू कामगार यांच्यासह असंघटित कामगारांच्या बाजूचा एकही निर्णय झाला नसल्याचं कॉम्रेड ए बी पाटील यांनी सांगितलं. एकीकडे शेतीमालाला हमीभाव नसल्यानं शेतकरी संकटात आहे, त्यामुळे भविष्यात मोठ्या संघर्षाची तयारी ठेवावी असं आवाहन ए बी पाटील यांनी केलं. तर कॉम्रेड दत्ता माने यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या अन्यायकारक धोरणांचा उहापोह करून या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी संघटित होण्याचं आवाहन केलं. शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा, प्रीपेड वीज मीटर बसवण्याचा निर्णय मागे घ्यावा, बांधकाम कामगारांचं ऑनलाईन पोर्टल सुरू करावं, सर्वांना मोफत शिक्षण मिळावं, उत्पादन खर्चावर आधारित शेतमालाला हमीभाव मिळावा, काळम्मावाडी धरणाची गळती तातडीनं काढावी असे ठराव या अधिवेशनात मंजूर करण्यात आले. यावेळी प्रवीण जाधव, संदेश जाधव, मोहन गिरी, प्रकाश कुंभार, विक्रम खतकर उपस्थित होते.